ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील दोन परिमंडळ उपायुक्तांचा खांदेपालट करण्यात आली आहे. परिमंडळ एकचे पोलीस उपायुक्त विवेक पानसरे यांची परिमंडळ दोनमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे, तर परिमंडळ दोनचे उपायुक्त पंकज डहाणे यांची परिमंडळ एकमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे. आज सोमवारी पाच फेब्रुवारी रोजी ते पदभार स्वीकारणार आहेत. मागील काही दिवसांपासून उपायुक्त विवेक पानसरे यांची परिमंडळ दोनमध्ये वर्णी लागणार असल्याची चर्चा सुरू होती. पानसरे यांचा नवी मुंबई पोलीस आयुक्तालयातील कार्यकाळ ऑक्टोबर दोन हजार तेवीसमध्ये संपलेला असून त्यांना मुदतवाढ मिळाली आहे. तर पंकज डहाणे यांनी यापूर्वी परिमंडळ एकमध्ये काम केले असून आयुक्तालयाबाहेर बदलीनंतर ते पुन्हा नवी मुंबईत आले असता परिमंडळ दोनमध्ये नियुक्ती करण्यात आली होती. परिमंडळ एकचे उपायुक्त विवेक पानसरे यांची परिमंडळ दोनमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे, तर परिमंडळ दोनचे पोलीस उपायुक्त पंकज डहाणे यांची परिमंडळ एकमध्ये नियुक्ती करण्यात आली आहे.